प्रधानमंत्री जनजातीय आबा उत्कर्ष योजना अभियान आपण आपल्या जिल्ह्यामध्ये राबवत असून आपल्या जिल्ह्यातल्या आदिवासी बहुल तालुक्यांमध्ये हा कार्यक्रम आपण हातात घेत आहोत आणि यामध्ये प्रामुख्याने आदिवासी समाजातील हेल्थ एज्युकेशनसारखे निर्देशांक असतील, पायाभूत सुविधांचा विकास यासारख्या सोयीसुविधा देऊन आपल्याला जे काय बेल बेसिक बेनिफिट द्यायचे आहेत ते संपूर्णपणे आपल्याला नागरिकांना द्यायचे आहेत आणि त्यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये आपण कॅम्प बेसिसवर शिबिरं आयोजित करतोय आणि त्यामध्ये त्यांना ज्या ज्या काही योजना आहेत त्या शिक्षण विभागाच्या, आरोग्य विभागाच्या, नवीनीकरण ऊर्जा विभागाच्या, जलशक्ती मंत्रालयाच्या, दूरसंचार मंत्रालयाच्या, ऊर्जा मंत्रालयाच्या यासारख्या अनेक ज्या योजना आहेत त्या आपल्याला कॅम्प मोडवर त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि या माध्यमातून आपल्या एस डी ओंनी याचं नियोजन केलेलं आहे. तर माझं आव्हान आहे सर्व आदिवासी क्षेत्रातील आदिवासी बहुल एरियातील जनतेला की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. आमचं प्रशासन कॅम्प मोडवर आणि टार्गेटेड अप्रोच लक्षात ठेवून त्यांना सगळा लाभ देईल. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी जेनीत चंद्रा, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी, I T D P Kinwat आहे. अ, पूर्ण देशभरात अ, प- धरती आबा जनभागीरथी अभियान अ, जून पंधरा ते तीस अ, जून तीसपर्यंत राबविण्यात येत आहे. नांदेड जिल्ह्यात अ, हे अभियान एकशे एकोणसत्तर गावात अ, राबविण्यात येत आहे. अ, ह्या कालावधी दरम्यान अ, विविध ठिकाणी कॅम्प्सचे आयोजन करण्यात येत आहे. या कॅम्प्समध्ये प्रत्येक डिपार्टमेंटची एक नोडल अधिकारी असणार आणि अ, न त्या डिपार्टमेंट संबंधित अ, विविध योजनांचा लाभ तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. अ, ह्या कॅम्प्स ह्या या अनुषंगाने अ, जास्तीत जास्त प्रमाणे तुम्ही ह्या कॅम्प्समध्ये सहभाग घेऊन लाभ घ्यावी. धन्यवाद.
नांदेड़ की सियासी, समाजी, माशी और अवामी खबरों के साथ इश्तिहारात के लिए हमसे राब्ता करें.